आपल्याला ग्राहक सेवा द्यायचीच आहे. आपल्याला डिजिटायझेशनमधून या लोकांना अल्टरनेट चॅनलवर वळवायचं आहे आणि शिवाय देशाची प्रगती घडवून आणायची, म्हणून आपण फाय डे वीक मागतोय. वेगवेगळ्या पद्धतीमध्ये काय व्हायला लागलंय बघा, नवीन पिढी जेव्हा या बँकांमध्ये पी एस यूमध्ये इंटर करते तेव्हा इथलं चित्र बघते, सात दिवस कंटिन्यू काम बघते आणि ज्या जो धसका घेते त्याच्यानं परत पुढच्या रिक्रुटमेंट जिथं कुठे त्याचं सिलेक्शन होतं पी एस यूला बाय बाय करतो आणि तिकडे निघून जातोय. तुमच्या बँकांमध्ये ते सेम होतंय ना कंडिशन, होतंय की नाही? सगळ्या बँकांमध्ये सेम होतंय. क्रीम मुलं येतात, पुढे पुढची पोस्टिंग मिळाली की तिकडे निघून जातात. आपल्याला इथे परत तोच प्रश्न येतो रिक्रुटमेंटचा. मग इथं का थांबत नाही? इथं थांबत का नाही? कारण वर्कलोड आणि वर्क लाईफ बॅलन्स होत नाही म्हणून. वर्क लाईफ बॅलन्स का होत नाही? तर फाय डे वीक नाहीये म्हणून. बरं, फाय डे वीक आपणच मागतोय का? आपणच एक जगातला आठवा आश्चर्य का? आपल्यालाच फाय डे वीक पाहिजे का? अरे आपल्याला कंट्रोल करणारे जे अथॉरिटी आहे आर बी आय, काय त्यांच्याकडे five day week? NABARD five day week, state government five day week, central government five day week. तुमच्याकडे भली मोठी लिस्ट आहे, फक्त त्याच्यात काय पीएसयू आहे का? फक्त पब्लिक सेक्टर युनिट नाही, बँक नाही. का नाही? ते कोणाच्या पोटात दुखतंय काही कळत नाही. बँकांसाठीच का ही अनास्था? कोटी रुपयाचा प्रॉफिट दरवर्षी कमवून देणाऱ्या या पब्लिक सेक्टर बँक तुम्हाला का आवडीच्या नाही? का सापत्नक भूमिका आमच्यासोबत केल्या जाते? हे आतापर्यंत आमच्या नवीन पिढीला पडलेला मोठा प्रश्न आहे. हा इंटरचेंज इंटरकनेक्ट आहे. रिक्रुटमेंट यावी म्हणून पण फाय डे वीक गरजेचं आहे. वेगवेगळ्या लो वर्क लाईफ बॅलन्स राहावं म्हणून, वर्कलोड कमी व्हावं म्हणून five day bank, basic five day बँकिंगच आहे. तुम्ही बघा कुठल्याही प्रश्नाच्या मुळाशी जा, बँकिंगचे आता जे सध्याचे प्रश्न आहेत याचा सगळ्यांचा बेस बघा तुम्ही, five day banking. U F B यूने आतापर्यंतच्या इतिहासात ही लढा हरलेला नाही, लक्षात घ्या. हे त्या यू एफ बी यूचं यश आहे आणि इथून पुढेही यू एफ बी यू कोणताही लढा हरणार नाही, एवढी शाश्वती, एवढी ग्वाही मी या स्टेजवरनं तुम्हाला देतो. धन्यवाद.
यू एफ बीचे सर्व शीर्षस्थ नेतृत्व, लिडरशिप चरणात माहीत, पण जनतेला माहीत नाही. जोपर्यंत आपली लढाई जनतेत जात नाही तोपर्यंत आपल्याला पाठिंबा मिळणं फार दुरापास्त आहे. ही खरी लढाई आज आपण जनतेसाठीच्या जनतेच्या प्रश्नासाठी आज आपण इथे निदर्शन करत आहोत.
नोकर भरती, नोकर भरती हा मुद्दा असा एवढा सेन्सिटिव्ह आहे की सर्व डिपार्टमेंटमध्ये रिक्त जागा आता बऱ्याच मोठ्या प्रमाणात होत आहे, होऊ घातल्या आहे. आज आपण दोन हजार बाराला आपल्या बँक इंडस्ट्रीचा जो एकूण संकलित नफा ठेवी होती, भागभांडवल आपले ठेवी जे होते एक एकशे दोन लाख कोटी आपल्या ठेवी होत्या, म्हणजे एकूण व्यवसाय आपला एकशे दोन लाख कोटींचा होता, तो आज दोनशे अठ्ठावीस लाख करोडचा आहे, म्हणजे जवळपास दुर दुप्पट झाला आहे. म्हणजे हा बारा वर्षात हा आपला व्यवसाय दुप्पट झालाय, दुप्पट केलाय, नफा वाढलाय. आणि बँकेची संख्या जवळपास आपल्या शाखा ज्या आहेत पब्लिक सेक्टरमधील जवळपास चौदा हजारांनी शाखा वाढल्या, म्हणजे ब्रांचेस वाढल्या, व्यवसाय वाढला, पण कर्मचारी हे दोन लाखांनी डेफिसिट आहे. म्हणजे दोन लाख कर्मचारीची आज गरज आहे बँक इंडस्ट्रीला, पण ती भरल्या जात नाही. आणि ह्या लोकप्रिय ज्या योजना आहेत, जनधन आहे, विमा आहे, जन जनसुरक्षा आहे, लाडकी बहीण आहे, किसान कल्याण आहे, या सर्व अटल पेन्शन आहे, इतक्या सगळ्याचं काम आपल्या आपल्यावर पडतंय. हे काम करत असताना आपला कर्मचारी अधिकारी सकाळी नऊ वाजता बँकेत जातो आणि रात्री नऊला घरी येतोय. म्हणजे एवढी ओढाताण, म्हणजे त्याचं जीवनशैली बदलली, त्याची वागण्याची म्हणजे जे वर्तणुकीत बदल झाला आणि तो एक वेगळ्या याच्यामध्ये कोशात जातो का काय, म्हणून आपण बँक नोकर भरती झाली पाहिजे आणि सामान्य ते सामान्य लोकांना या रोजगार इथे या बँकेमध्ये उपलब्ध होऊ शकतो, पण ती भरती काही होत नाही, त्याच्यासाठीचे आज निदर्शन आहे. मुळात पाचव्या आठवडा पाच दिवसाच्या आठवड्याबद्दल यांनी विस्तृतपणे बोलले आमच्या नेतृत्वाने. पाच दिवसाचा आठवडा सगळ्या म्हणजे एल I C मध्ये आहे, एक्झिम बँकेत आहे, नाबार्डमध्ये आहे, आर बी आयमध्ये आहे, आणि डिजिटल डिजिटल सगळीकडे डिजिटल झालंय ना, मग तुम्ही काय बँक कर्मचाऱ्यांना पाच दिवसाचा आठवडा करत नाही? त्या